भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. आपल्यासोबत आहे राजेंद्र भाऊ कळमकर, मोहाडी इथले आहेत, नाशिकचे प्रगतिशील शेतकरी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडनं समजणार आहे. पेरूचे म्हणजे द्राक्ष बागायतदार म्हणून सगळ्यात जास्त ओळख असणारे, द्राक्ष बागायतमध्ये सगळ्यात जास्त काम करणारे, युरोनॉर्मनुसार सगळ्यात पहिले एक्सपोर्ट करणारी ही व्यक्ती आहे. आणि आता पेरू क्षेत्रातही त्यांचं कामकाज एकदम व्यवस्थित आहे. एक दोन नाही, तब्बल तिन्ही व्हरायट्या त्यांनी इथं लावलेल्या आहेत. आता आमची विजिट झाली गुटले सरांसोबत, आता आमची त्यांच्या प्लॉटवरती विजिट झाली. व्ही एन आर पण आहे, रेड डायमंड पण आहे आणि तैवान पिंक पण आहे. हे तिन्ही प्लॉट आता बघितले, त्याचंही माहिती तुम्हाला सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं भाऊ, आम्हाला शेतकऱ्यांसाठी आता मी बघितलं, आता इथं जे आहे ना, म्हणजे बागेमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न राहतो की तणनाशकाचा आम्हाला सांगा, तण खूप झालं, तणनाशक कोणतं मारू? मी कधीही रिकमेंड करत नाही का तणनाशक मारा. गवत जो असेल तो व्यवस्थित प्रॉपर निंदून घ्या आणि जर मध्ये काही गवत असेल तर त्याच्यावरती काय करायला पाहिजे काय नाही. भाऊंनी स्वतः त्यांच्या बागेत आल्यानंतर मला खूप आनंद झाला की ते एकदाही तणनाशक वापरत नाहीत. त्याचे काय दुष्परिणाम होतात हे ते सांगतील आणि त्यांचं तणनाचं नियोजन कसं असणार आहे हेही ते सांगतील. आणि हा जो त्यांचा जो प्लॉट आहे ना, आता यांच्याकडे हे सगळे काम वगैरे सध्या चालू आहे, बरोबर? बहुत पूर्ण निंदून क्लिअर करण्याचं काम चालू आहे.
निंदणीचं काम चालू आहे.
आणि इथं मध्ये असणारं समजा हे तण आहे, पण ते सुद्धा त्यांनी प्रॉपर नियोजन केलं. भाऊ आता तुम्ही बोला, तर तणाच्या बाबतीत खूप सगळ्या शेतकऱ्यांचं
नमस्कार. आम्ही काय करतोय की तणनाशकाचा वापर खूप कमी करतो. जर गरज असेल तर ग्रामोझोनचा वापर करतो. पावसाळ्या टायमात फक्त ग्रामोझोन वापरलं. इतर वेळेला जेव्हा जेव्हा निंदता येईल, निंदणी जाता येईल तेवढी शक्य होईल तेवढी निंदणी करायची. मधल्या तणनाशकाला एक रोटरी आहे, म्हणजे ती फक्त वरचीवर गवत कापायचंच काम करते.
बरोबर. ही इथं दाखवतो मी हे जे केले रोटरी, म्हणजे आता हे बघा, इथं फुल गवत होतं,
ही पूर्ण ही आहे ना चुरा, ही
हे हे
हे
पूर्ण चुरा
हा जो आहे ना, हा पूर्ण गवताचा चुरा केला त्यांनी.
बघा हा
एक रोटरीनी चुरा करून टाका आणि साधं द्राक्ष बागेचं जे रेझर येतं, रेझरनी परत गवत परत भोतावर लोटून द्या.
एकदम बरोबर.
तुमचं खत पण तयार होईल. जमिनीतून घेतलं जमिनीतच सोडा काप,
म्हणजे ज्या गवताने जमिनीतून सगळं घेतलंय, बरोबर,
तेच परत
तेच मायक्रोन्यूट्रन
ते परत
जमिनीत रिवर्स होणार आहे.
तुम्हाला परत रिवर्स पेरूला पण भेटतील.
बरोबर.
टनेज, त्याच्यामुळे तुमचं टनेज वाढेल.
आता एक इथं दाखव या बाजूला आहे ना, आता ही बघा एकदम साफ केल्यानंतर आणि हे सगळे रोटरी वगैरे केल्यानंतर आता त्यांनी दाखवली ह्या अशी समजा परिस्थिती. बऱ्याच लोकांचं की मी कोणतं तणनाशक मारू, पण हे अजिबात तणनाशक नाही मारत.
याच्यावरती सरळ एक छोटं रोटर येतं, वरच्यावर रोटर मारा, पाऊसही पडला तर ट्रॅक्टरही चालेल आणि गाळ पण होणार नाही. आणि दुसरा फायदा एक, तुमचं हायताचं खत तुम्हाला बागेतच राहणार आहे, बाहेर टाकायची गरज नाही.
जे गवताने जे न्यूट्रिशन घेतलेलं राहते परत ते जमिनीतच जाणार आहे.
परत ते परत जमिनीतून झाडालाच भेटणार आहे.
भाऊ शेतकरी खूप विचारत राहतात की कोणतं मारू काय मारू, तर मी पण रिकमेंड करत नाही.
तणनाशकावर ते सगळ्या जोरात
तुमचंही तेच म्हणणं होतं, मला खूप आवडलं.
म्हणजे तणनाशक मारण्यापेक्षा ना तुम्ही ग्रामोझोन जेवढं वापरता येईल तेवढं वापरा. पण राऊंडअपला वर्षातून फार झालं तर लईच इच्छा असेल तर एखाद्या वेळेस जर नको असंही असेल त्या टायमाला फक्त एकदा तुम्ही राऊंडअपचा वापर करू शकतो. पण ते पण काळजीपूर्वक केला पाहिजे, झाडावर उडणार नाही किंवा पेरूच्या मुळ्या बऱ्यापैकी वरती असतात.
काळजीपूर्वक फक्त तो पण
शेवटी ते जमिनीवर गेलं की ते जमिनीमध्ये जाणार आहे
त्याचे दुष्परिणाम खूप आहेत,
जमिनीतून झाडं हे कॅच करते,
आणि त्याचे दुष्परिणाम तुमचं जमीन खराब करण्याचं काम तर राऊंडअपच जास्त करत आहे. म्हणजे ग्लाय तुम्हाला जेवढं कमी करता येईल तेवढं प्रमाण कमी करा.
कमीच करा. आणि हे स्वतः वापरत नाही बघा, हे एकदम क्लीननेसच आलाय.
आमच्याकडं राऊंड आम्ही राऊंडअप बरंच कमी केलं आहे आणि जेवढं ग्रामोझोनवर जाता येईल ना तेवढं ग्रामोझोनवरती जा.
पूर्ण नियंत्रण टाकतोय इकडचं.
हा एक पंधरा वीस दिवस महिनाभराकडे तुमचं काम होतं, महिनाभराच्या नंतर परत थोडंफार फुटायला लागतं, म्हणजे ते जमिनीला त्रास देत नाही याचा अर्थ असाच होतो.
बरोबर. आणि त्यांच्या पेरूच्या बागेत आलेलो आहे, तिन्ही प्रकारच्या व्हरायटीज त्यांनी लावलेल्या आहेत. व्ही एन आर आहे, तैवान आहे, रेड डायमंड पण आहे. व्ही एन आर वगैरे तैवानचे आपल्याकडे व्हिडिओ आहेत, पण रेड डायमंड करणारे आणि ते पण व्यवस्थित. आता मी बघितलं एक साधारणतः दहा ते साडेदहाच महिन्यांचा प्लॉट आहे, पण अतिशय उत्कृष्ट असं त्यांचं नियोजन आहे. तर त्याच्याबद्दलच आपण त्यांच्याशी बोलूया. भाऊ, आता हा जो आहे, आता कॅनोपी वगैरे पण बघितली, मॅनेजमेंटही तुमचं बघितलं, पेरूच्या बद्दलचं जसं मॅनेजमेंट आहे.
काय हे काय जे ना हे बघा, हे हे जे प्लॅनोपिक्स आहे, तुम्ही मागे जे व्हिडिओ बनवले ते का झूम प्लॅनोपिक्स, हे बघा हे चार चार कळ्या निघालेल्या आहे.
हे बाई याचे आता एका एका याच्यामध्ये चार चार काय आहेत.
ये बाई इथं बघा
म्हणजे रेड डायमंडमध्ये जे
सेल्फ पॉलिनेशनचं
म्हणजे आवक कमी आहे किंवा
बरोबर
सेटिंग होत,
फ फुलकळी गळून जाते,
बरोबर
सेटिंग
तर सेटिंगचा प्रॉब्लेम मला तरी वाटतं की नाही यायला पाहिजे. जर न्यूट्रॉनच्या मॅनेजमेंट म्हणजे तुमचे कॅल्शियम असेल आणि फॉस्फेटच्या लेवल जर तुमच्या पानातल्या जर चांगल्या राहिल्या तर गळीचे प्रॉब्लेम मला तरी वाटतं की खूप कमी येतील.
बरोबर
कारण हेच ट्रायल हेच प्रॅक्टिस आमच्या सगळ्या द्राक्षामध्ये पण आहे. तर तिथं जर फळकूज होणार असेल तर गळ होणार असेल तर आम्ही ह्याच प्रॅक्टिस करतो, तीच प्रॅक्टिस आता इथं चालली. त्याच्यात आणखीन गुटले सरांचं एक अजून भर पडते, शेंडा कुठं मारला पाहिजे, किती पानावर मारा आणि त्याचं कसं नियोजन करता येईल. तर हे पण त्याच्यामुळं काय आलं की एक दोघांची सांगड आम्हाला भेटली तर बऱ्यापैकी फायदा झाला.
प्रॉपर
चर्चा होते, बऱ्यापैकी चर्चा होते.
नाहीतर मागच्या एक दोन महिन्यापूर्वी तर असं होतं की याच्यावर माल धरायचा नाही यावेळेस, पण मग ते आले की नाही याच्यावर झाडं करण्यापेक्षा आपण माल धरू, माल पण होईल आणि झाडं पण होतील.
आता सरां
बरोबर.
आणि त्यामुळं झाडावरती आज वीस वीस
हे काय आता सेटिंग वगैरे पण नाही ना, बऱ्यापैकी चांगली सेटिंग आहे त्यांची.
खूप चांगली सेटिंग झाली.
नाही वीस वीस पंचवीस पंचवीस पेरू आहेत.
हे बघा, या अशा चांगल्या एकदम परफेक्ट त्याचं जे आता भाऊ यांनी तुम्ही लावल्यानंतर म्हणजे रोप आपलं आता हे अंतर जे आहेत रेड डायमंडचे आहेत. आता बघा रेड डायमंड कसा ओळखायचा ते बघा, सगळ्यात जास्त मोठे पाण्यांची पानांची साईज जास्त असते, झाडाची हाईट आणि झाडाची जी रुंदी आहे ना ती सगळ्यात जास्त याची होत असते, बरोबर ना?
हो हो हो, त्यामुळे अकरा फूट अंतर ठेवलंय,
म्हणजे अकरा बाय जे अंतर ठेवलेले घ्या ना पुढे, अकरा बाय पाच म्हणजे दोन झाडांमधलं अंतर हे पाच आहे आणि दोन गल्ल्यांमधलं अंतर हे अकरा फूट आहे, बरोबर ना?
अकरा पाचची लागवड आहे, अकरा फूट
आता हे फोम तरी झाडांवरती माझ्या मते एक दहा दहा पंधरा पंधरा फोम
आहेत आणि अजून दहा दहा पंधरा पंधरा बसतील.
पंधरा बसणार आहेत, बरोबर?
बसतील बसतील, हे काय यायला फोन लावायला आले नाही,
या अशा प्रकारचे, बरोबर. नाही, रेड डायमंड जे आहे ना, तर रेड डायमंड करणं त्यातल्या त्यात ह्या स्टेजपर्यंत ते दहाव्या महिन्यात आणलेला हा पहिलाच भाग आहे.
एकदम चॅलेंजिंग आहे
हो, दहा महिने पण पूर्ण नाही तसे.
कारण की मी बरोबर, आणि मी जे आहेत ना म्हणजे दोन तीन शेतकरी जे आहेत, कमी शेतकरी आहेत हे लावणारे, त्याच्यातही ज्यांनी लावले त्यांची दहा महिन्यानंतरची परिस्थिती ना एक दीड फुटाच्या वरती नाही आहे.
एकदम. हा
म्हणून मी आल्यानंतर जे
नाही, आता विशेष म्हणजे काय माहिती आहे का, अं, तसं म्हटलं तर हे माझं आंतरपीक आहे.
चॅलेंजिंग काम आहे.
मी एप्रिल महिन्यामध्ये या ह्या प्लॉटमध्ये एकरी आठ टन नऊ टनाचं एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग केलं आहे आणि हार्वेस्टिंग करून मग द्राक्षबाग द्राक्षबाग तोडला आणि याला वरती घेतले.
द्राक्ष बाग होत्या ना, बरोबर बरोबर. म्हणजे द्राक्ष बाग आहेत, बागाच्या याच्यावरती करत त्यांचं नियोजन एकदम परफेक्ट केलेलं आहे.
बागातच करून
आणि दुसरं एक मगाशी आपण एक सांगत होतो की वायरच्या बद्दल या या तार वगैरे.
हा, ती वायर माझ्याकडे काय आलं की जवळपास अं, पुढच्या प्लॉटमध्ये इथे जी वायर आहे ती वीस वर्षापूर्वी ओढलेली आहे मी. दोन वेळेस द्राक्षाचे येल्ड घेतले आणि ह्या लोखंडी तार आहेत ना त्या दोन वेळेस बदलायच्या झाल्यात आणि ती वीस वर्षापासूनची प्लास्टिकची वायर अजून तशीच आहे.
बरोबर,
तशीच आहे.
तशीच आहे म्हणजे
जर मला असं वाटतं की पेरूचा फार लोड पण नाही राहत, तर एकदा लावल्यानंतर तुम्ही वारंवार पुढचे दोन पिढ्या तरी तुमच्या आरामशीर काढतील असं मला वाटतंय.
बरोबर बरोबर. म्हणजे याच्यात आहे ना त्यांनी प्लास्टिक वायरवरती म्हणजे खर्चाचं सगळ्यात महत्वाचं सांगितलं.
प्लास्टिक वायरवर जायला काहीच हरकत नाही, खर्च पण कमी. महत्वाची गोष्ट, आपण अं, बागा लावताना ना खर्च कुठं कमी करता येईल मेन त्याचा आपण अं, पहिले विचार केला पाहिजे. जर अं, मला बाग लावायची आहे, मी अँगलच केले पाहिजे, त्याला ऑप्शन शोधून, आणि जर आपण कमी खर्चात जर बागा उभ्या केल्या तर उद्या रेट कमी जरी झाले तरी वाईट वाटणार आणि पैसे आपल्याला पाहिजे तेवढे मिळतील.
आणि आता सगळे किती एकर आले मग सगळे अं, पेरूचे प्लॉट सर?
टोटल आपले सगळे किती एकर झाले आपले?
तर पाच एकर पेरू झाला तिथं.
पाच एकर पेरू. त्यात रेड डायमंड किती आहे?
आता रेड डायमंड जवळपास अं, दीड बिघा रेड डायमंड आहे, बाकी दोन एकर व्हिएनआर आहे आणि तीन एकरच्या आसपास तैवान आहे.
तैवान पिंक.
म्हणजे हे सगळं म्हणजे द्राक्ष बागायतदार आहे, पण आता आपल्या पेरू शेतकऱ्यांसाठी ते वरदान ठरणार आहे. कारण की त्यांचं एकच कारण, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास पूर्ण आणि अभ्यास करून सगळ्या गोष्टी करणं हे सगळ्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. हा सल्ला शेतकऱ्यांना तुम्ही द्या.